आपण पाहत आहात Karad today news. Karad Chandoli हायवेवर दक्षिण मांड नदीवर असणाऱ्या पुलावर ऊस भरून निघालेल्या ट्रॅक्टरचा आज सायंकाळी अपघात झाला. ऊसाने भरलेल्या दोन छोट्या ट्रॉल्या घेऊन ट्रॅक्टर रयत कारखान्याकडे निघाला होता. ओंड उंडाळे दरम्यान असणाऱ्या दक्षिणमांड नदीच्या पुलावर ट्रॅक्टर आल्यानंतर एका ट्रॉलीचा हुक निकामी झाल्याने चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर पुलाच्या कठड्याला धडक देऊन पुलावर लटकला. पुलाच्या उंच कठड्यामुळे ट्रॅक्टरची पुढील दोन चाके पुलावरून पुढे गेली, मात्र मागील दोन मोठी चाके कठड्याला धडकून ट्रॅक्टर पुलावर थांबल्याने मोठी दुर्घटना टळली. यामध्ये सुदैवाने चालकाने तात्काळ स्वतःचा बचाव केला.